शिरपूर शहरातील निमझरी नाक्याजवळील लखा पाटील नगरात इस्कॉनतर्फे कृष्ण मंदिराचे भूमिपूजन विधिवत महापूजेने करण्यात आले. मंदिराचे भूमिपूजन नाशिक इस्कॉनचे अध्यक्ष शिक्षाष्टकम दास यांच्या हस्ते झाले. नाशिक इस्कॉन मंदिरातील गुरुकुलचे बालगोपाल विद्यार्थी यांच्या हस्ते यज्ञपूजा करण्यात आली. यानंतर वास्तुयज्ञ, पूर्णाहुती, प्रवचन, कीर्तन, भूमिपूजन व महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यावेळी RCP संस्थेचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, नाशिक इस्कॉन येथील ब्रह्मचारी जानकीराम दास प्रभू, प्रति तिरुपती बालाजी मंदिराचे उपाध्यक्ष गोपाल भंडारी, व्यंकटेश बालाजी मंदिराचे अध्यक्ष शरदकुमार अग्रवाल, उद्योगपती रजनीश ब्रह्मभट, शिक्षण सभापती राजेंद्र अग्रवाल, माजी नगरसेवक मोहन पाटील, कैलासचंद्र अग्रवाल, वासुदेव देवरे, कीर्ती अग्रवाल, आबा साळुंखे, सुभाष कुलकर्णी, विशाल अग्रवाल, संजय चौधरी, KD Patil, Nishant Randhe, doctor Pitambar Dighore, doctor Swati Dighore, Bhonge Maharaj, माजी नगरसेविका मोनिका पाटील, मीना राजेंद्र पाटील, रोहित शेटे, राजेश भंडारी आदी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी इस्कॉन शिरपूरचे डॉक्टर प्रशांत उदावंत, डॉक्टर पंडित पाटील प्रभू, मनमोहन चौधरी, सुरेंद्र चौधरी, मनोज पाटील, नितीन पाटील, पंकज मोरे, भरत रोकडे, भूषण धनगर व भाविकांचे सहकार्य लाभले. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वा विवदन्यदास्ते स्वाहा।
इदं वासुनाथाय इदं नमः।
ॐ धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रः प्रविद्वान् प्रतिशस्तसहस्रः त्वमेवं विद्वान् अमृताय भवते नान्यः पन्थायनाय विद्यते स्वाहा।
इदं वासुनाथाय इदं नमः।
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते अनाकं महिमानं सजन्ते यत्र पूर्वे देवाः स्वाहा।
साध्या सन्ति इदं वासुनाथाय इदं नमः।
अभी कोई आहुति डालेगा नहीं। महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वा विवदन्यदास्ते
स्वाहा। इदं वासुनाथाय इदं नमः।
ॐ धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रः प्रविद्वान् प्रतिशस्तसहस्रः त्वमेवं विद्वान् अमृताय भवते नान्यः पन्थायनाय विद्यते स्वाहा।
इदं वासुनाथाय इदं नमः।
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते अनाकं महिमानं सजन्ते।
यत्र पूर्वे देवाः।
साध्या सन्ति
स्वाहा।
इदं वास्तुनाथाय इदं नमः।
अभी कोई आहुति डालेगा नहीं।
पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वा विवदन्यदास्ते स्वाहा।
इदं वास्तु
हरे कृष्णा. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाच्या वतीने AC Bhaktivedanta Swami Srila प्रभुपादांच्या कृपेने आता शिरपूरमध्येही एक सुंदर राधाकृष्णाचं मंदिर निर्माण होत आहे. अयोध्यामध्ये राम तर शिरपूरमध्ये श्याम या उक्तीनुसार शिरपूरवासियांच्या अथक प्रयत्नाने या मंदिराची उभारणीचा पाया आजपासून सुरू झालेला आहे. इथे त्यानिमित्ताने यज्ञ सुरू आहे. नाशिकवरून सांदीपनी गुरुकुलचे विद्यार्थी इथे आलेले आहेत. या सर्व कार्यक्रमाच्या मागे माननीय श्री भूपेशभाईजी पटेल आणि त्यांच्या पूर्ण परिवाराचे आशीर्वाद आणि अमूल्य मार्गदर्शनामुळे हा संकल्प उभा राहणार आहे. तर मी संपूर्ण शिरपूरवासियांना आवाहन करतो की त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. इथे विशेषतः बालसंस्कार वर्ग, तरुणांना मार्गदर्शन आणि त्याचबरोबर इथे ज्या मुलींना मार्गदर्शन असे तरुणांना प्रचार भगवद्गीतेचा या विषयावर इथे प्रचार होईल. तर आपण सर्व शिरपूरवासियांनी या संधीचा लाभ घ्यावा ही विनंती. जय श्रील प्रभुपाद. हरे कृष्णा.
भक्त जो है।